घर आपल्या हक्काचं, कोण बोलतोय देणार नाही, कोण बोलतोय देणार नाही.
त्यांनी सांगितलंय की बाबा रेल्वेकडं आमची जी जागा आहे त्या जागामध्ये काही पण आमचा प्रोजेक्ट असेल तर आम्ही कोणत्याही घराचं पुनर्वसन करत नाही. ते त्यांच्या हात झटकतायत की बाबा आम्ही कोणत्या प्रकारची घराची पर्याय व्यवस्था करणार नाही. पण त्यांच्याकडून आपण जे घराचं डेमोलिशन केलेलं आहे, जेवढ्या झोपड्या तोडलेल्या आहेत त्या झोपड्यांचा आम्हाला त्यांचा डेमोलिशन रिपोर्ट म्हणजे यांनी त्या ठिकाणी तोडलेला आहे, तर त्याचा आपल्याला ते रिपोर्ट आता थोड्या वेळात देता देणार आहेत. आणि तो रिपोर्ट आणि आपली लढाई कलेक्टर कलेक्टरकडे उद्या जाणार आहोत, उद्या चर्चेसाठी. तर अशाच लोकांनी जे आपलं बेघर झालेले आहेत तशीच लोक आपण कलेक्टर ऑफिसला जाणार आहेत उद्या बँड्राला. बांद्राला कलेक्टर ऑफिसला गेल्याच्या नंतर तिथं निवेदन देऊ. कलेक्टर आणि रेल्वे त्यांच्याकडून आपण निवेदन घेऊन यायचं यांच्याकडे की बाबा तुम्ही काय काय डेमोलिशन केलेलं आहे त्याचा रिपोर्ट ते मागतील आणि त्याच्यानंतर पुनर्विकास जो आपला आहे घरांच्या संबंधित घर, तर ते आपण कलेक्टरला जाऊन निवेदन देणार आहोत. त्याच्या त्याच्यानंतर राज्य सरकार यांना पण निवेदन द्यायला त्यांनी सांगितलेलं आहे. पण जोपर्यंत आपल्या घराची व्यवस्था होत नाही तोपर्यंत आपण तिथेच राहायचं, जिथे घरं तोडलेले आहेत तिथून कोणी जाणार नाही.
स्टेशनच्या लगत असलेली झोपडपट्टी आज मुंबई सेंट्रल स्टेशनच्या बाहेर आपल्याला ठिय्या आंदोलन करताना दिसत आहे. या या लोकांकडे महानगरपालिकेची सगळी कागदपत्रे असताना देखील यांची हे बेघर झालेली लोक आहेत. मागणी काय आहे तर आपल्यासोबत आता सचिनजी लोंढे आहेत, काँग्रेसचे राष्ट्र, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
नमस्कार.
सचिन,
आज मुंबई रेल्वे लगत वास्तव्यात असलेल्या गरीब समाज बांधवांचे पुनर्वसन झालं पाहिजे याच्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही रेल्वे अधिकारी असतील, राज्य सरकार असेल यांच्याकडे पाठपुरावा करतोय. आता रेल्वेचे जे अधिकारी आहेत गोविंद सिंग यांनी जोगेश्वरीला चार तारखेला त्या ठिकाणी जे डेमोलिशन केलंय, अक्षरशः दडपशाही करून त्या लोकांना आज बेघर केलेलं आहे. त्या लोकांनी आज जायचं कुठे असा मोठा प्रश्न निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे. राज्य सरकार घोषणा करताय की एकोणीस लाख सहासष्ट हजार बेघरांना घर देणार आहेत. तर माझी त्यांना विनंती होती सतत की बाबा या रेल्वे मुंबई सेंट्रल ते विरार हे रेल्वे लगत ज्या लोकांचं जीवन गेलंय, ज्या लोकांचा तिथे जन्म झालाय, ते लोक अनेक पन्नास वर्षापासून तिथे राहत आहेत, तर त्या लोकांना संरक्षण कोण देणार आहे? रेल्वे प्रशासन सतत येऊन आमच्या घराची तोडक कारवाई करते, त्या ठिकाणी बोलते या ठिकाणी निघून जा, आम्ही जायचं कुठे? आज म्हणून त्रस्त नागरिकांच्या वतीने व मी स्वतः या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे की रेल्वे डीआरएम ला कळू द्या की ही गरीब समाज बांधव कसे राहत आहेत, कसे जीवन जगतायत. आज त्यांना तुम्ही बेघर गेलेले आहेत, आता त्या लोकांनी जायचं कुठे हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणून आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी भेटायला आलेलो आहोत. पण रेल्वे प्रशासन कोणत्याही सहकार्याच्या भूमिकामध्ये दिसत नाही आणि आज त्यांना आम्ही सांगितलं आहे की तोपर्यंत आमचे राज्य सरकार संबंधित विभाग कलेक्टर ऑफिसला आम्ही निवेदन देणार आहोत की सदर हे रेल्वे प्रशासन सतत आमच्यावर तोडक कारवाई करत असते, त्या ठिकाणी आम्हाला संरक्षण म्हणून आपली काय भूमिका आहे याच्यासाठी आम्ही स्थानिक कलेक्टर आणि राज्य सरकारकडे भेट घेण्यासाठी जाणार आहोत. त्यामध्ये बघा सतत अन्याय आहे. आम्ही प्रत्येक वेळेस संविधानिक मार्गाने कोणत्याही यंत्रणेला या ठिकाणी आम्ही त्रास दिलेला नाही. आम्हाला फक्त आमचा हक्काचं घर पाहिजे, आम्हाला आमचा अधिकार पाहिजे. तो माझा जन्मसिद्ध हक्क आहे. माझं घर राहणं हे माझा अधिकार आहे, माझं घर वाचवणं हा माझा अधिकार आहे. रेल्वे प्रशासन आता त्यांना जागेची हाव लागलेली आहे, जिथे जायचे माझी जागा, तिथे जायचे माझी जागा. एवढ्या वर्ष काय करत होते हे लोक? पन्नास वर्षापासून राहत आहेत रेल्वे लगत.
पहिला जंगल होता, तिथे आगे होता.
हे लोकांना असं अचानक बेघर करणं कितपत योग्य आहे?
आम्ही साफसफाई केला ते झोपलेले होते.
आता ह्या लोकांचं जोपर्यंत पुनर्वसन होत नाही, ह्या लोकांना हक्काचं घर मिळत नाही, तोपर्यंत आम्ही रेल्वेची कोणतीही जागा त्या ठिकाणी सोडणार नाही.
आता.
आमच्यावर केसेस झाल्या, आमच्यावर लाठीचार्ज झाला तरी हरकत नाही. याच्या पुढे आता त्यांनी त्या ठिकाणी आमच्या घराची व्यवस्था होत नाही तोपर्यंत संरक्षण दिलेलं आहे. याच्या पुढे सतत जर परत थोडं कारवाई करण्यासाठी आले तर याच्या पुढे आम्ही आत्मदहनाशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. आम्ही संबंधित विभाग ज्या ज्या ठिकाणी रेल्वेचे विभाग आहेत, ज्या ज्या ठिकाणी मुख्यमंत्री मंत्र्याचे बंगले आहेत, त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही आत्मदहनाचा प्रयत्न करू. एवढंच या लाईव्हच्या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पन्नास वर्ष झाले आम्हाला राहायला. आमच्यापाशी आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, राशन कार्ड आहे, सगळे असून पण पण आम्हाला लय मारामारी करतात, हाकलतात आम्हाला, लय अत्याचार मार करतात, लाठीचार करतात. बाया म्हणत नाही, माणसं म्हणत नाही, लात मारतात, लहान लहान मुलाला फेकतात, जेवण फेकतात, पाणी फेकतात अंगावर, झोपत्याने एवढं काढतात, घाण घाण शब्द वापरतात आमच्यावर. आमच्या का अत्याचार आहे एवढं? आम्ही का लेडीज नाही, आम्ही का माणसं नाही, आम्ही का जनावर आहे? आम्ही पण माणसंच आहे. आता जरी कोणी रेल्वेवाले लोक आलेत तोडायला मारायला, त्यांना बी गाठलं टाकणार, आम्ही पण जाऊन जाणार, पूर्ण लोकांचं नुकसान करून जाणार आम्ही. ते काय जागा सोडत नाही आम्ही.
सिमेंट गोडाऊनापाशी आमचे सगळे झोपडे आहेत. झोपडे तोड फोड करतात आमचे, झोपडे तोडफोड करतात, जेवण आमचं जेवू देत नाहीत, आमचे राशन पाणी सगळं धिंगाणा करतात, मारामारी करतात, हानमार जास्त करतात. मुली बारीक बारीक मुलं असताना मुलांना पण मारतात, आमचे रस्त्यावर गटुडे फेकून देतात. आम्ही आम्ही कुठं राहायचं? हे आमचं आमचे शिक्षण पण नाही, आम- आमच्या मुलांचं शिक्षण पण नाही. सगळे आमचे मुलं शाळेत जायचं घरी घेऊन बसतात. आम्ही शिक्षण आमच्या मुलांचं होत नाही. आम्हाला सरकारने असं काहीतरी सांगा. आम्ही रस्त्यावर बसलो, आम्ही रस्त्यावर आहेत आज. आमचे सगळे घर आमचे उद्ध्वस्त होतात, ते पण आ- आमच्या उद्ध्वस्त घरांना ते हानमार करतात. आमचे अं, बाया बायकांना सगळ्यांना मारतात, काही बघत नाही. मारहाण करून आम्ही रस्त्यावर आम्हाला सोडतात, घाण घाण शिवा देतात आम्हाला. आरपी पोलीस येतात, हानमार करतात. अधिकारी येतात, आम्हाला हानमार करतात सगळे. ते काय म्हणतात पोलीस की बायकांना ए तुम्ही व्हा लेडीज अशा व्हा म्हणून आम्हाला असे शिवा देतात, आम्हाला हानमार करतात, भरपूर भरपूर मारतात आणि आमचे भरपूर मारतात. आमचे राशन पाणी जाग्यावर ठेवत नाही, सगळे सांडून देतात राशन पाणी पण आमचे.
हे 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 एटी जोगेश्वरी राम मंदिरला राहणारे आहेत.
जोगेश्वरी आम्ही राम मंदिरचे आहोत.
पन्नास वर्ष झाली तिथे आता एटी जोगेश्वरी काय टर्मिनल मोठं बनणार आहे, पण ह्या लोकांचं घर तोडून टर्मिनल बनणार.
हा. त्यामुळे- हा. ता- आम्ही पाणी पाण्याचा त्रास आहे आम्हाला, लाईटचा त्रास आहे, आम्ही तरी पण घेतात आणि.
पाण्याचा त्रास आहे, लाईटचा त्रास आहे, तरी पण आम्ही बर्दाश्त करतोय. करून पण आम्हाला लय.